आमचे जिवलग मित्र सिडको कॉलनी येथील sorting postman Sanjay Bapu Sonawane, All India Postal Employees Union Postman and M T S Chhatrapati Sambhajinagar विभागाचे विभागीय अध्यक्ष राहिलेले आमचे मार्गदर्शक यांचा वयाची साठी पूर्ण करून खात्याच्या नियमाप्रमाणे आज सेवानिवृत्ती घेत आहेत. त्यांचा या ठिकाणी सेवापूर्ती सत्कार कार्यक्रम आयोजित केलेला होता. सर्वांनी या ठिकाणी जे बापूंचे ज्यांचे ज्यांच्याशी संबंध आलेले आहेत विविध क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, टपाल खात्यामध्ये सर्व अधिकारी वर्ग आणि त्यांचे परिचयाचे असलेले सर्व मंडळी या ठिकाणी येऊन त्यांनी बापूचा सत्कार केलेला आहे आणि बापूला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी महाराष्ट्र सर्कलचा सर्कल उपाध्यक्ष म्हणून बापूंना पुढील कारकिर्दीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा घडत राहो अशी मी त्या या ठिकाणी आजच्या ठिकाणी विनंती करतो आणि सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
असं काही अस्मरणीय काही नाही, फक्त मला नोकरी लागली तोच माझ्या जीवनातला सगळ्यात पहिला अस्मरणीय स- दिवस होता तो, आणि तो आज शेवट मी पार पाडत आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. याच्यापेक्षा काय पाहिजे?
मोबाईल मोबाईल येण्यापूर्वी तुम्ही काय काय तुम्हाला अनुभव आले मोबाईल येण्यापूर्वी?
मोबाईल
मोबाईल येण्यापूर्वी सर्वसामान्य नागरिकांनी
आम्हाला काहीच फरक पडलेला नाही, फक्त फर्स्ट क्लास मेल जो आहे आमचा तो फक्त बंद झालेला आहे, पण इतर आम्हाला बल्कमध्ये भरपूर मेल आहे आणि आमच्याकडं आमच्या लोकांना आजही भरपूर काम आहे. कामाचा आम्हाला कुठलाही फरक पडलेला नाही, उलट काम जास्त वाढलेलं आहे.
इथून पुढे तुम्ही काय करणार?
शेती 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 करणार, परत संघटनेचं पार्ट टाइम काम करणार आहे मी, कारण आमचं ऑफिस आहे संघटनेचं, तिथं आठवड्यातून तीन दिवस मी ऑफिसमध्ये जाऊन बसणार आहे.
शेती
आता तुम्ही तुमचे सहकारी वगैरे त्यांना काय संदेश देणार सहकाऱ्यांना?
सहकार्यांना काय, फक्त एकजूट राहा, एक संघ राहा, नाही तो आहेच ते आपले बटेंगे तो कटेंगे. <laughs>
त्या सेवाप्रवृत्ती कार्यक्रमासाठी मला अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल मी सर्व कमिटीचे पहिल्यांदा आभार मानतो. बापूंना त्यांना सेवापूर्ती कार्यक्रमासाठी फार फार शुभेच्छा देतो. त्यांची आता आयुष्यातलं दुसरी इनिंग चालू झालेली आहे आणि कसं काम करत असताना आणि सरकारी सेवेमध्ये काम करत असताना काम करत असताना त्यांना तिथं सर्वांना काय कामाला वावलेलं असतं, त्याच्यामुळे घराकडं थोडंसं आपल्याकडं काही न कळत दुर्लक्ष होत असतं. त्यावेळी तो काम करत असताना आपली पत्नी, धर्मपत्नी ही आपल्याला सहकार्य करत असते आणि आपलं काम पूर्णत्वाला नेत असतं. कोणाच्याही सहकार्याशिवाय काम पूर्ण होऊ शकत नाही. तर त्यासाठी त्यांनी आता आपला पूर्ण वेळ हा आपल्या घराकरता द्यावा, आपल्याला एकसंघ करण्याचा प्रयत्न करावा आणि आम्हाला पोस्टातल्या लोकांना त्यांनी मार्गदर्शन नेहमी देत राहावं. तर जुन्यांचं मार्गदर्शन असणं फार गरजेचं असतं, त्याच्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. जसं घरी वडीलधारी मंडळी आपल्याला सहकार्य करतात, तसे पोस्टामध्ये जे सिनियर लोक असतात त्यांनी जे काम आहे, त्यांचा अनुभव आहे, त्याच्यातून आम्हाला मार्गदर्शन करावं. म्हणजे आम्ही नवीन युगासाठी निश्चित लढू शकू. आम्ही नवीन युगातली माणसं आहोत, मान्य आहे, परंतु जुना अनुभव हा फार महत्वाचा असतो, कारण का प्रत्येक गोष्टीचा आम्ही अनुभव घेऊ शकत नाही. त्यांचा अनुभवाचा फायदा घेऊन आम्हाला पुढे जायचं असतं, म्हणजे ती एक आमची पुढे जाण्यासाठी शिडी असते. तर त्यासाठी त्यांनी आम्हाला पुढे सहकार्य करावं, डिपार्टमेंटलाही सहकार्य करावं. काही अडी अडचणी आल्या तर आम्ही त्यांच्याकडे निश्चित जाऊ, त्यावेळी त्यांनी मदत करावी आणि त्यांच्या पुढील वाटचाली करता फार फार शुभेच्छा देतो. त्यांच्या घरच्यांनी त्यांना सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो डिपार्टमेंट मार्फत आणि माझ्या स्वतः मार्फत त्यांचे आभार मानतो. फार फार धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.